आज आपण एक गोडाचा पदार्थ करतोय, गुलकंद बर्फी. खायला एकदम तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी अशा पद्धतीची फ्रेश गुलाबाच्या पाकळ्यांपासून तयार होणारी आपण गुलकंद बर्फी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण कढई घेतली आहे आणि ही जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालतोय. हे घरात तयार केलेलं तूप आहे. झाडाचे तोडलेले फ्रेश गुलाबाचे फुलं आहेत, यांना गुलकंद गुलाब म्हणतात. ही फुलं स्वच्छ यांच्या अशा पद्धतीनं पाकळ्या काढून ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत फुलं आपण, फुलांच्या पाकळ्या. आणि हा रवा घेतला आहे, हा 200 ग्रॅम रवा आहे, म्हणजे एक मोठी वाटी. आणि हा रवा बारीक घेतलेला आहे. बारीक रवा जर नसेल तर मिक्सरला एक गरका मारून घ्यायचा रव्याचा, म्हणजे आपला रवा बारीक होतो. अशा पद्धतीनं आपण तुपामध्ये व्यवस्थित लालसर होईपर्यंत हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजलेला असेल तर आपली बर्फी कच्चट लागत नाही, खायला क्रिस्पी खुसखुशीत जास्ती दिवस टिकते. अशा पद्धतीनं आता आपण रवा छान भाजलेला आहे. आपण आता गॅस बंद केला आहे. हा रवा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, फक्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, काळा कलर नाही आला पाहिजे, नाहीतर आपली बर्फीचा कलर खराब होतो. अशा पद्धतीनं आपला रवा सर्व काढून घेतला आहे आणि कढई स्वच्छ करून घेतली आहे. आणि याच्यामध्येच आता आपण तेवढेच जेवढा रवा घेतला होता तेवढीच साखर घेतली आहे, 200 ग्रॅम. आणि याच्यामध्ये अर्धा ग्लासपेक्षाही थोडं कमी पाणी घातलं आहे, म्हणजे साखर भिजेल एवढं पाणी घातलं आहे. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला साखर. आणि याच्यामध्येच आपण गुलाबाच्या पाकळ्या घालणार आहोत. आता गुलाबाच्या पाकळ्या घातल्या म्हणजे गुलाबाचा पाकळ्यांचा सगळा अर्क साखरेमध्ये मिक्स होतो आणि आपली बर्फी एकदम गुलकंद बर्फीसारखी खायला खूप छान लागते. ज्यांच्या शरीरामध्ये सतत उष्णता वाढत असते त्यांनी अशा पद्धतीच्या गुलाबाच्या पाकळ्यांपासून वेगवेगळ्या रेसिपीज खाल्ल्या तर शरीरातली उष्णता नैसर्गिकरित्या कमी होऊ शकते. आता आपला पाक तयार होत आलेला आहे. आता आपण चेक करायचं आहे. आपण हा पाक 2 तारी करून घेतोय. तर तुम्हाला आता दिसेल की पाकाचे जे थेंब पडत आहेत ते स्लो पडत आहेत, ज्याच्यावरून आपण ओळखू शकतो की आपला हा पाक 2 तारी झालेला आहे. बर्फी जर लगेचच संपवायची असेल तर एक तारी पाक केला तरी पण चालतो, म्हणजे मऊ सॉफ्ट होते बर्फी. आणि आपण पाक थोडा पुढे नेतोय, 2 तारी करतोय, म्हणजे आपल्याला बर्फी जास्ती दिवस टिकवायची आहे म्हणून. आपण आता पाकामध्ये रोज पिंक कलर वापरला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही टाकला तरी पण चालतो. अशा पद्धतीनं आपलं आता हा पाक रेडी आहे. आपण याच्यामध्ये आता भाजलेला रवा मिक्स करायचा आहे. हा भाजलेला रवा गरम पाकामध्येच आपण टाकून व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला गोळा घट्ट होईल इथपर्यंत आपल्याला व्यवस्थित पाक आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे. पाक कच्चा राहिला तर गोळा होण्यासाठी वेळ लागतो आणि पाक आपला परफेक्ट असेल तर गोळा लवकर होतो. आणि आता आपण ताटाला तूप लावून घेतोय. आपल्याला तयार झाल्यानंतर बर्फीचं मिश्रण ओतण्यासाठी अशा पद्धतीनं आपण सर्व व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. आपला आता हा गोळा होत आला आहे. एक 5 मिनिट लागतात हा गोळा सर्व रवा आणि पाक व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. आता आपण गुलकंद बर्फी तयार करत असल्यामुळे आपण काजू वापरणार आहोत. हे बारीक तुकडे करून घेतलेले काजू आहेत. हे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत आणि अशा पद्धतीने एक 15-20 काजू आपण कुटून या बर्फीमध्ये टाकलेत. त्यामुळे खाण्यासाठी एक गुलकंद बर्फीची टेस्ट येण्यासाठी हे सर्व मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये आता आपण डेसिकेटेड कोकोनट वापरणार आहोत. बर्फी जास्ती दिवस टिकवायची म्हणून डेसिकेटेड कोकोनट वापरायचे. ओलं खोबरं जर वापरलं तर बर्फी जास्ती दिवस टिकणार नाही. 3 ते 4 दिवसामध्ये जर संपवणार असाल तर ओलं खोबरं वापरा, पण जास्ती दिवस टिकवायचे असेल तर अशा पद्धतीचं डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं चांगलं. आणि आता आपण याच्यामध्ये क्रीम वापरतो. हे फ्रेश दुधाची क्रीम आहे. 1 लिटर दुधाची फ्रेश क्रीम मी वापरली आहे या मिश्रणाला आणि कुटलेली ही 7 ते 8 वेलचीची पावडर आहे. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचे. आपलं सर्व साहित्य आता टाकून झालेलं आहे, त्यामुळे आपली आता बर्फीचं मिश्रण पूर्ण रेडी आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून ताटामध्ये टाकून व्यवस्थित वड्या थापून घ्यायच्या. दिसायला तर आपली ही बर्फी अप्रतिम दिसतेच, पण खायला पण ही गुलकंद बर्फी एकदम अप्रतिम लागते. लहान मुलांना, मोठ्यांना, सर्वांसाठीच. आणि आपण याच्यामध्ये नॅचरल फ्रेश गुलाबाच्या पाकळ्या वापरलेल्या असल्यामुळे उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप छान आहे. ही तुम्ही फेस्टिवलला तयार करू शकता किंवा गेस्ट घरी कोणी येणार असतील तर आधी पूर्वतयारी म्हणून सुद्धा अशा पद्धतीची बर्फी तयार करून ठेवू शकता. अशा पद्धतीच्या बर्फी टिकायला पण भरपूर दिवस, याच्यामध्ये आपण मॉइश्चर कमी असल्यामुळे भरपूर टिकतात. आणि आता आपण ह्याच्या मस्त वड्या पाडून घेतोय. वड्या ह्या तुम्ही थंड होत आलं मिश्रण की पाडून ठेवू शकता आणि या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपले ही बर्फी खाण्यासाठी रेडी आहे. आपल्या वड्या सर्व कट करून झालेल्या आहेत. आता साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आणि आपण बर्फी आपल्या ताटामध्ये अरेंज करून घेऊया. 200 ग्रॅम रव्यापासून एक जेवणाचं आपलं रेग्युलरचे जे ताट असतं त्या ताटामध्ये एवढ्या बर्फीज आपल्या तयार होतात. आपण रेग्युलर पांढऱ्या रव्याच्या बर्फ्या करत असतो त्यापेक्षा थोडंसं असं फ्लेवर असलेल्या बर्फी केली तर खायला खूप छान लागते. आपण आता सर्व बर्फी आपल्या ताटामध्ये अरेंज करून घेऊया. दिसायला जबरदस्त दिसते आणि खायला पण अप्रतिम लागते.
आता उन्हाळा संपून पावसाळा जवळ येत आहे आणि पावसाळा सुरू झाला की आपल्याकडे वेगवेगळे फेस्टिवल्स यायला चालू होतात. आता वेगवेगळ्या फेस्टिवलला, प्रत्येक फेस्टिवलला काय गोड बनवायचं असा जर प्रश्न असेल तर अशा पद्धतीच्या बर्फीज तुम्ही आधी तयार करून ठेवू शकता. आपल्या ह्या Barfi खाण्यासाठी रेडी आहेत. आपल्या चॅनलवर आपण पाना फुलांपासून फळांपासून वेगवेगळ्या रेसिपीज करत असतो. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज जर पाहिजे असतील तर बेल बटन दाबा. Thank you.